नंदुरबारमधील मांजरे गावात सध्या सुरू असलेल्या विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणात निकृष्ट दर्जाचे काम, भ्रष्टाचार आणि गैरप्रकार होत असल्याचे आरोप स्थानिक नागरिकांनी केले आहेत. गावातील अंतर्गत रस्ते, नाल्यांची कामे तसेच संरक्षण भिंती बांधण्याची कामे केवळ वरवरची असून सुरुवातीलाच त्या उघडू लागल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. गावातील नागरिकांच्या म्हणण्यानुसार अनेक ठिकाणी रस्ते केवळ वरच्या थरापुरतेच तयार केले गेले असून पावसाळ्याच्या पहिल्या सरीत उखडायला लागले आहेत. तसेच संरक्षण भिंतीसाठी वापरण्यात आलेला सिमेंट, लोखंड आणि अन्य बांधकाम साहित्य दर्जाहीन असून त्या भिंतींना तडे जाऊन पडझड सुरू झाली आहे. ग्रामपंचायत सदस्य किरण पाटील यांनी स्पष्टपणे दोषारोप करत ग्रामविकास अधिकारी आणि संबंधित ठेकेदाराविरोधात कारवाईची मागणी केली आहे. गावच्या निधीचा अपव्यय करून वरवरची कामे करून जनतेची फसवणूक केली जात आहे, असा आरोप त्यांनी केला. गावकऱ्यांच्या शिष्टमंडळाने पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे निवेदन देत त्वरित लक्ष घालण्याची मागणी केली आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की पंचायत समितीतील अधिकारी उडवाउडवीचे उत्तर देत असून यामध्ये अधिकाऱ्यांची आणि ठेकेदाराची मिलीभगत असल्याची शंका व्यक्त केली जात आहे.
मी किरण दगा पाटील, गाव मांजरे, तालुका जिल्हा नंदुरबार व ग्रामपंचायत सदस्य आहे. फक्त पुढे दोन दोन मीटर काम केलेलं आहे आणि हा नाला आहे, जाण्या येण्यासाठी हे स्मशानभूमी आहे. इथं नाले आहे, पावसाळ्यात पूर्ण पाणी राहतो. माझं हे म्हणणं आहे शासनाला की इंजिनियरने कसं काय पास केला या जागा जागा पास केली की याची उंची नाही घेतली का? इस्टिमेटनुसार काम नाही झालं का? एकोणतीस लाखाचा रस्ता आहे, फक्त दोन मीटर इथे पुढे केलेलं आहे व तिथं फक्त बनवून दिलेलं आहे. फक्त कागदावर रस्ते रस्त्याचं काम दाखवत आहेत. व इंजिनियर साहेबांना मी पाच दिवसापासून फोन करत आहे किंवा त्यांना मेसेज केला तरी माझे उत्तर देत नाही आहे. त्यांना विचारलं की हे काम कुठली निधीमधून आहे व किती लाखाचे आहे, त्यांचा फोन पण रिसीव्ह करत नाही आहे. बी डी ओ साहेबांना किंवा गट विकास अधिकारी यांना पण भेटलो, यांनी पण मला मन समाधान उत्तर दिलं नाही. टाळाटाळी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याला न्याय मिळावा. जर मला न्याय नाही मिळाला, शासनाचा पैसा आहे, ह्या आमच्या जनतेचा पैसा आहे, याचा उपयोग योग्य दिशेने होत नाही आहे. जर मला न्याय नाही मिळाला किंवा याची चौकशी कंट्रोल क्वालिटी कंट्रोल करून जर नाही मिळा घेतली गेली तर मी दहा तारखेपासून डायरेक्ट उपोषणाला बसणार आहे पंचायत समिती म्हणजे बी डी ओ ऑफिसमध्ये. ते आर टी आय खाली माहि माहिती मागितली होती गावातली. उदाहरणार्थ तुमच्या ग्रामसभाचा ठराव वगैरे व जे गावामध्ये जे हल्लीमध्ये कामं चालू आहेत त्यांचे इस्टिमेट वगैरे, ग्रामसेवक व त्यांचे काही पुढारी गावातले त्यांनी खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. मला ते आढळून आलं, कारण की ते तीन महिन्यापासून वारंवार मला माहिती देण्याचा लपवण्याचा प्रयत्न करत आहेत. व ही शिवर संरक्षण भिंती एकोणतीस लाखाची आहे, याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे. तिकडे काँक्रिटीकरण रस्ता आहे स्मशानभूमीमध्ये, तो पण तीस तीस लाखाचा आहे. ती माहिती मागितली तर ग्रामसेवक सांगते की माझ्याकडे इस्टिमेट नाही, काही नाही. सदर व जो अ, चोर आहे, ठेकेदार आहे, त्याच्याकडे आहे. त्यांनी अशी उत्तर देऊन दिलं, तो मला देत नाही आहे. त्याच्यामुळे मी बी डी ओ साहेबांकडे व अ, काल अ, आपले जे जिल्हा परिषदचे अ, कलेक्टर साहेब आहेत, त्यांना पण निवेदन दिलेलं आहे. ती माझी मागणी लवकरात लवकर पूर्ण व्हावे, नाहीतर मी बी डी ओ ऑफिसमधून जाईल, डायरेक्ट तिथं आंदोलनाला बसेल, ठीक आहे, आंदोलन करेल.
विकास कामांमध्ये पारदर्शकतेचा अभाव असून निधीचा अपव्यय होत आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर प्रशासनाने वेळेत कारवाई नाही केली तर गावकऱ्यांकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी गावकऱ्यांनी पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.